मुलांनो, आता आपण पाहणार आहोत चलाची किंमत शोधणे. आवाज बघा या ठिकाणी तुम्हाला मी सांगतो, बेरीज आहे, बेरीजच्या विरुद्ध कोणते चिन्ह येते?
वजाबाकी.
वजाबाकी. आणि वजाबाकीच्या विरुद्ध कोणते चिन्ह येते? बेरीज येते.
बेरीज.
येते. आता गुणाकार आहे, त्याच्या विरुद्ध कोणते चिन्ह येते?
भागाकार.
भागाकार. आणि भागाकारच्या विरुद्ध कोणते चिन्ह येते?
गुणाकार.
गुणाकार. एवढं कळलं?
हो.
लक्षात ठेवायचं, हे बरोबरचे चिन्ह आहे. हम्म? जर इकडे बेरीज असेल तर इकडे काय वजाबाकी होणार, वजाबाकी असेल इकडे बेरीज होणार, गुणाकार असेल इकडे भागाकार होणार, इकडे भागाकार असेल इकडे गुणाकार होणार. हे तुम्हाला लक्षपूर्वक तुम्हाला माहित असणं जरुरी आहे. हे ज्याला समजलं, ज्याला हे समजलं, बेरीजच्या विरोधात वजाबाकी, वजाच्या विरोधात बेरीज, गुणाच्या विरोधामध्ये भागाकार, भागाच्या विरोधामध्ये गुणाकार, एवढं ज्याला समजलं त्याला हे सगळं काही समजून जाते. आता बघा, इथं कोणती संख्या ठेवावी म्हणजे उत्तर बावीस येईल. डायरेक्ट उत्तर काढता येते, पण आपण तसं न करता आपण काय करायचं, चल चल बाजूला करायचं आणि संख्या संख्या बाजूला करायचं आणि सोडवायचं आहे. आता बघा, मी काय करणार आहे, एक्स या बाजूला ठेवणार आहे, इथं ठेवणार आहे एक्स, इथं ऑलरेडी बावीस आहे बघा. आणि बघा इथं काय आहे, अधिक आठ आहे. तुम्हाला सांगितलं मी, बाजू बदलले की काय होणार, तो वजा आठ होणार. हम्म काय होते मग, बावीस मधून आठ गेले किती उरले सांग, किती उरले?
बावीस.
बावीस मधून आठ गेले किती उरले? किती उरतात बघा, चौदा उरले का? चौदा,
हा.
हा चौदा उरले बरोबर. याचं उत्तर किती आलं मग, चौदा आलं. आता तुम्हाला सांगितलं मी, काय सांगितलंय की तुम्ही हे चल बाजूला ठेवा, संख्येला संख्या ठेवा, लक्षात ठेवा. इथं काय आहे, मायनस नऊ आहे, याला जागा बदलायचा आहे. का होणार बघा, अधिक होणार, पण अधिक कसं होणार, अधिक नऊ होणार, म्हणजे अधिक नऊ बरोबर किती आले मग हे बारा. कळले काय? इथं मी चल बाजूने केलंय, संख्या बाजूने केलंय. आता इथं बघा, इथं मी आर ला आर ठेवणार बरोबर चार ठेवणार. हे भागाकारामध्ये आहे बघा, भागाच्या विरोधात काय आहे, गुणाकार आहे. याने हा जेव्हा बाजू बदलेल इथं काय होणार, हा गुणिले आठ होणार, होणार गुणिले आठ किती आलं मग हे आठ चोक बत्तीस आलं.
आता मी यमला एम ठेवणार, बत्तीसला बत्तीस घेणार. हम्म लक्षात ठेवा, इथं जे आठ आहे इथं आठ कसा आहे? गुणाकार मध्ये आहे. कसा आहे?
गुणाकार.
गुणाकार मध्ये आहे. जेव्हा हा इकडं जाईल का होणार? हा भागिले आठ होणार. म्हणजे का होणार? बत्तीस भागिले आठ होणार, होणार की नाही? मग बत्तीस कधी येणार? आठ चोक आठ एक आठ, आठ चोक बत्तीस. इथं किती येणार मग? हे चार येणार. आता बघा, इथं मी जीला जी ठेवणार, इथं जीला जी ठेवणार, मी सहाला सहा ठेवणार. हा इथं कसा आहे? भागाकार मध्ये आहे. हा तीन कसा आहे? इथं भागाकार मध्ये आहे. जेव्हा हा बरोबरच्या पलीकडे जाईल हा गुणाकार होईल, गुणिले तीन होईल. काय होईल? गुणिले तीन होईल. म्हणजे सहा गुणिले तीन, सायत्र्या अठरा. या ठिकाणी लक्षात ठेवा, या ठिकाणी दोन चल संख्या आहे, चार एक्स आणि सहा एक्स. यांना बाजूला करायचं आणि पाच आणि ह्या तीनला बाजूला करायचं. चला आपण काय करूया, बाजूला याला सावरूया. मी काय करणार, हे पाचला पाच ठेवणार, इथं पाचला पाच ठेवणार. इथं काय वजा तीन आहे, त्याला इकडे बोलवणार मी, पण का होणार इकडे हा प्लस तीन होणार, वजा इथं अधिक होणार. हम्म मग इथं इथं काय ऑलरेडी सहा एक्स आहे आणि इथं जे चार एक्स आहे याच्या समोर किती चिन्ह आहे? प्लस चिन्ह आहे. याला आम्ही जागा बदलणार, याची याला इकडे नेणार. हा का होणार मग? हा इथं प्लस आहे, हा का होणार मग? हा मायनस होणार, मायनस चार एक्स होणार. मग तुम्हाला समजलं की सहा एक्स मधून चार एक्स वजा केले किती उरतात मग? सहातून दोन गेले किती उरले? सॉरी सहातून चार गेले किती उरले? किती उरले? सहातून दोन गेले,
सहातून दोन
नाही सॉरी सहातून चार गेले किती उरले? दोन उरले. हा किती झाले मग? पाच आणि तीन किती झाले? आठ झाले, बरोबर. आणि किती उरले हे? दोन एक्स उरले. हा आता बघा इथं का आहे गुणिले मध्ये आहे इथं दोन, इथं काय होईल मग? इकडं भागिले होईल. एक्स बरोबर आठ ला आठ ठेवा, भागिले दोन. हम्म मग सोडवायला कसं सोडणार मग? बे एक बे बे चोक आठ, किती एक्स बरोबर? एक्स बरोबर चार आला. कळलं? अशा प्रकारे सोडवायचं आहे.
आता हे बघा, आठ एक्स भागिले चार बरोबर चोवीस आहे. हा भागाकारामध्ये आहे, इकडे जाणार गुणाकार होणार, म्हणजे आठ एक्स बरोबर चोवीस गुणिले चार होणार. पुन्हा हा इथं आठ भाग गुणाकारामध्ये आहे, गुणाकार करणार हा भागाकारामध्ये जाणार, चोवीस गुणिले चार भागिले काय येणार मग आठ येणार. तर कटवा, कसं कटणार हे? आठ एक आठ, आठ त्रिक चोवीस, उरलं काय तीन गुणिले चार उरलं, तीन चौक बारा, एक्स बरोबर काय येणार मग हे बारा. सोपं आहे की नाही? एकदा दोनदा बघा, हे तुम्हाला येऊन जाईल. आता हे शेवटचं बघूया. चार एम गुणिले दोन एम बरोबर बत्तीस. मुलांनो लक्षात ठेवा, हे गुणाकारामध्ये आहे, डायरेक्ट गुणाकार करा. चार गुणे चार एम आणि दोन एम दोघांची बी चल सारखे आहेत, गुणाकार होऊन जाते. चार दोन्ही आठ, आठ एम बरोबर बत्तीस येते. पण लक्षात ठेवा, नुसतं आठ एम येत नाही, काय येत नाही, एम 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 चा वर्ग होते. कळलं काय? हे एम आणि हे एम, एम चा वर्ग होते, हे चार दोन्ही आठ होऊन जाते. मग काय आला तर मग इथं काय ना म्हणजे काय, इथं गुणाकार मध्ये आहे, मग काय होणार, हा बाजू बदलून भागाकार मध्ये जाणार, म्हणजे एम चा वर्ग बरोबर बत्तीस भागिले आठ, आठ एक आठ, आठ चौक बत्तीस, एम चा वर्ग बरोबर चार. चार कोणत्या संख्येचा वर्ग आहे? कितीचा वर्ग आहे? दोनचा आहे, म्हणजे एम बरोबर दोन. अशा पद्धतीने मुलांनो तुम्हाला चलाची किंमत शोधता येते. फक्त तुम्हाला एवढंच माहित असणं आवश्यक आहे. इथं बेरीज असेल तर बराबरच्या पलीकडे काय होते, वजाबाकी होते. इथं वजाबाकी असेल तर इकडं वजा बेरीज होते. इथं गुणाकार आहे तर पुढं भागाकार होते, इथं भागाकार इकडं गुणाकार होते. एवढ्यात तुम्हाला संकल्पना माहीत झाल्या की मुलांनो चलाच्या किमतीमधलं कुठलंही उदाहरण तुम्हाला सोडवता येते. ओके, समजलं?